नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बाळाची बारवी, म्हणजे बारवी पूजणार आहोत आणि खूप मजा येणार आहे. भरपूर सगळे नातेवाईक येणार आहेत आणि खूप मजा येणार आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगू नाही शकत, तुम्हीच व्हिडिओमध्ये पुढे बघा. आणि तसे कोणी काय काय आणणार आहे काय नाही हे पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे आज आपल्या आत्याबाई, म्हणजे कोणी जर काय आणलं आणि कोणी जर काय एखादी कमी वस्तू आणली, त्यांचं काय करतात आणि काय नाही हे मला नाही माहीत. मी फक्त फोन लावून देणार एका साईडला, सगळं तर तुम्हाला बघायला बघायला भेटणारच आहे. तर पुढेपर्यंत व्हिडिओ सगळ्यांनी बघा. आता नातेवाईक यायला सुरुवातच होईल. बाळाला मस्तपैकी थोडंसं पाजलंय आणि तो झोपला एकदम छान आंघोळ करून, आणि बाकीची तयारी चालू आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सगळ्यांनी व्हिडिओला आपल्या म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी चला मी तुम्हाला दाखवते की कोण काय करते काय नाही, काय चालू आहे आजची गडबड. खूप मजा येणार आहे, पुढेपर्यंत व्हिडिओ बघा. Stay tune.
अहो हेच कवर करीत बसल्या.
अहो पोरीचं खायचं बनवलंय, बाळू ते धुतले, स्वयंपाक बनवलंय.
आणि मग त्याला काय नवल झालं? बाळ होते धुतले काय लय खंडीभर धुतले का बाळ होते? हा बारावी पुजायची किती वाजता पूजित असतात?
पूजू ना आता मग.
कवा? तीन दुपारा तिसरा पारा कधी पूजितात तुमच्या?
आता.
चारला बाळवती धुतले काय नवल परी झालं? आवरा लवकर पटकन.
काय बाई रेशमाची सासू आहे बाई, खापराचं तोंड राहिलं असतं ना तर फुटून गेलं असतं. बरे बाई कसं दिवस सहन करते काय माहिती ती पोरगी.
बारावी झाली तुझं.
आत्या बहीण यायची माझी आज.
नव्हती घ्यायची?
नाही, मम्मीने फोन केला मग लगेच तयार झाली आहे ना गं मम्मी?
बघते ना आता काय आणि ती काय नाही. माझी यायची चुलत बहीण.
ही बघा ते काय आणि त्या.
काय म्हणली?
काय नाही, आता सगळ्याची यायच्यात म्हणल्यावर काय आहे त्याला.
चल.
अवघड आहे, याच्यावरून भांडणं करायला बसल्या त्या. झोपलंय किती मस्त.
हळूच.
हा.
पाहुण्या रावळ्याची हे सारखंच खाली करा वर करा, आवरा असं असं खराब. आली वय विसरत ये अश्विनी.
हो आलेत ना.
बस.
मावशी अजून कुणीच पाहुणे रावळे आले नाही तुमचे, कुणीच दिसा नाही इथं तर.
हा यायला लागली ना, तिची बहीण यायला लागली रेशमाची, परत माझी चुलत बहिणी यायला लागली. येतात आता हळूहळू हळू.
आता एक एक चालू राहील.
हा.
रेश्मा, ए रेश्मा झोपली.
झोपले नाही, करू द्या त्यांना आराम.
नाही येईन ना. राहू दे, इथं ताट आणायला होते तिला. खाली ठेव. आल्या बाई, बीबी बाई आले. हो का, या लागले एक एक.
हा, आता यायला लागले.
बसा, या इकडं बसा. या.
बाय बाय बाय, आले काय नो?
हा, बसा इकडे, इकडे बसा.
हा.
द्या इकडे द्या, बसा इथे. ठेवी ते बसायचंय तुम्हाला तिथं.
काय बाय, पिशव्या लई घेतल्या पटापट हातातल्या. काही पाणी चहा काही विचारता का नाही? का पिशव्याचीच तेवढी तयारी करते?
करते ना, पाणी देते.
अशी काय सासूबाई आहेत बाय, पिशव्यावरच ध्यान तुमचं.
शांत शांत, जरा शांत.
बरं, पाणी बिणी आणा की काही चहा बी.
आता पिशव्या पायापासून तर इकडे घेऊ द्या.
चहा तर जाऊ दे, पाणी तर येऊन दे.
हा, देते देते बीबी बाई, तुम्हाला
हा.
लई पिशव्याला सावध झाल्या बघ.
देते पाणी बिनी. हो. आनंदच तेवढा आहे असा मोठा.
आनंद नाताचा.
माहित नाही काय नातू बितू झालेले कसे.
नाताचा आनंद झाला. हा वा, लई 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 लई.
हा?
हा, लई आनंद झालाय आजीला.
हा? तेवढं तेवढं येत टोमणे द्यायला मला.
मग मग लई लई आजी लई आनंद झाला.
पाणी आहे का सांग, लय घसा बसलाय.
मग काय येतं खाऊ खाऊ.
गारठा किती मरणाचा.
हा, बाळातपणातलं खाऊ खाऊ.
हा हा, आरडू नका, आरडू नका मोठ्यानी.
मग बसायचं नाही तर काय होईल? हा, आडू नका काय ताज्या बोक पाडात.
माझा नळ तू लगेच. आवा झोपलाय बाळ.
रेशमा बाळातीन झाल्यापासून काय झोप नाही, खाऊनच घेतलंय बाळातनीच्या आधी. हा, पत खायला लई आता.
काय लाडू आणलं? काय लाडू आणले?
मग मेथीचे लाडून ते न पत पाणी किती खाल्लंय.
हा, कोणी बे
राहिलं ती पोरगी दुखण्यानी पडली आणि तुमची झाली माझ्या पत खाऊ खाऊ.
गालदवी वर आली. गप्प बसा बाई, लय बडबड. येत बाई, थाळ्या घेऊन ये बाहेर.
आले आले.
अगं बाई, ही रेशमाची मम्मी आहे का? आणि इथं कस काय?
हा, मग आता सिजर झालंय लिकीच,
हा हा हा, राहायला पाहिजे.
मग नको का राहायला? आपण नाही राहिलो का?
हो, तुमची तारामळ पण होते ना.
हा, पहिलं होतं का आपल्याला असं खायला?
कशाच कशाच काय होतं पहिलं?
दोन खारका आणि एवढा एवढा खोबऱ्याचा तुकडा चावा.
हा, खोबऱ्या तुकडा चावायचा. चावा दाबाडे बसूस तर.
आता बघाय बघा हे.
मग
मावशी, हे पहा ना आमचं काय सांग, खोलून पहा.
खोलून बघा.
ड्रेसच आणलाय, लय ड्रेस आलेत, एवढेच आले ड्रेस. दुसरं
खायला बी आणलंय ना
खायला
खायला आणलंय.
रेशमाने पिशव्या.
ते काय खायला आणलंय?
मेन वस्तू नाही आणली काय काय?
अग बाई, लय मेन वस्तूवर डोळा बाई.
नाही बाया.
अगं बाय,
हा, मेन वस्तूची विचारित राहा. मेन वस्तूवर काय, मेन वस्तू काय आणली?
त्याच्याच अहो ते असलं तर गोड दिसत.
हा, काय गोड दिसतो त्याच्यावर बरं ध्यान मेन वस्तूवर.
ते चालायला लागल्यावर आणू.
हा,
थोडं चालायला लागलं ना, पाय उचलायला, मग
हा,
आजीची लई सावरात
आणू.
म्हणले आता हाय आपलं
मेन वस्तूवर. हाय आपलं, पण किती सावरत आजीच आता.
हा, चांगले आणलेत कपडे. अगं bye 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 bye, पण 12 दिवस 12 काय म्हणतात, महिना सव्वा महिना होऊस तर बंडी घालायची एकच.
एकच.
पांढरी.
हा, पहिलं.
आता
तरी तुमचं मेन वस्तू एवढं आणून.
हा. बघितलं का, शेजारणीने अर्धा किलो गरा आणला, 1 किलो तर आणायचा.
अहो, असं काय म्हणता, मी पण अर्धा किलोच आणलाय.
हा वय.
हा.
तुम्ही काय पावशेर जरी आणला तरी जमत आहे का, तुम्ही जवळ येत ना.
मला माहिती, माझ्या चुकल्या, आता दुसऱ्याला सांगत्या.
बघितलं का, असं नेलं दिलं घेतलं तर येत.
अगं कमल आले बघ.
अगं बाई, आशा आले बाई.
हा, उशीर झाला.
बस.
बर बर, ठीक आहे.
बस, वाढून वाट बघत होते. बस खाली, खाली बस.
गाड्या नाही ना मिळाल्या त्यामुळं.
बस ना.
बर बर.
कावाशिक निघली होती?
बराच वेळ झाला निघाले, सकाळीच निघाले मी.
हा, आताच गेल्यात बाया येऊन.
हा हा, ठीक आहे.
इकडे बसल्यात.
बर बर.
हे माझी चुलत बहीण आहे. दवाखान्यात नाही आली तू?
जमलं नाही यायला, आजारी होते त्यामुळे नाही आले ना.
हा हा, बरं नव्हतं तुला?
हा, बरं नव्हतं.
हा, बरे आले आता.
हा.
जाऊ दे जा. आमच्या तर भावकीतलं एक नाही आलं. असं संकट आलं किंवा दुखा भाण्याचं असं कोण नाही आलं.
कोण नाही आलं.
मग अशा टायमाला नाही ती येत.
बरोबर आहे.
एवढं मोठं संकट आलं, आमच्या तोंडाचं पाणी पळालं होतं. काय सांगती, म्हणजे रातून देव डोळ्याला झोप नव्हती.
नवीन जन्म निघाला.
हा, नवीन जन्म झाला.
हा, जन्म.
देवाने थुकून टाकलं.
देवाने हे बरोबर आहे.
काय करते भावकी रावकी, नका काय येईनत नाही आले तर ध्यानात तर राहत ना.
हा, बरोबर आहे. हा, रेशमीला बोल ना ग.
हा, बोलिते ना. रेश्मा, ए रेश्मा, बाळ झोपलंय, किरकिर करतय. लय आणलं, एवढं कशाला आणायचं?
बाळंतीणला आणायच लागतं ना.
हे का असं आणावं लागतंय. बघितलं का माझ्या बहिणीने किती आणलंय हे बघितलं का? तुमची त्या दिवशी बहीण आली, छटाक घेऊन आली. आणि काय आणलं तर वाळे चांदीचे ते पाताळ झार.
बाई, खाली खाली बसू नको, वर बस सोप्यावर.
मम्मी सारखं येतात.
वर बस बाई, खाली नको बस, गार आहे.
कशाला?
लय लिकीची माया.
खाली नको बसू
आता पार वर बसा आणि खाली बसा. आम्ही पोत्यावर बसायचो खाली.
लय सामान आलेलं दिसतंय. हे पिशवी आता खोलल्या नाही अजून.
हा, आणलं ना ग. सगळ्या आलत्या बाया. झोपली होती, झोपलं का?
झोपले. लय किरकिर करू राहिले आज, कमून काय माहित.
त्याची नजर काढ म्हणलं होतं.
आता नजर आता तुम्ही काढा का मी?
सांगायचं ना आईला. मी गेलते बाहेर ते हे आणायला.
मम्मी कवा आता ते परत ते शीचे बाळ होते ते परत धुवून काढले तिने. लय दाखवा दाखवी असती बाई, होय सगळं दाखवा लागत आहे, लय अवघड आहे.
हा, मग करावं लागत आहे लय.
काय आणलंय आता? काय आहे ते?
बदाम.
दाखवा बाई, सोन्याचं आहे.
बघितलं का? हे का सोन्याचं आणलंय माझ्या बहिणीने, सोन्याचं. हे बघ.
आत्या भारी आहे, ओम लय मस्त दिसतोय.
हा. आणि इकडं हातातला पडत आणि माझ्याकडे सगळ्या वस्तू ठेवू.
तर काय माझ्या इकडेच ठेवणार आहे.
काय म्हणली? अगं जपून ठेवीन मी, हरवतय बिरवत काय होतंय.
हा
आता कालची ती आणलेली उशाला ठेवलं, आईला विचारती 50 बाऱ्या म्या धुडलं तेव्हा भेटलं. बिस्किटचा पुढं टाकला का? आणा की इकडं.
ते काय द्यायला आणलंय तुमचं लय बाई लक्ष आहे.
हातात धरून बसलेत.
ते काय चांदीचं आणलंय बरं. हा लय लक्ष बाई, चांदी काय स्वस्त आहे का?
चांदी. हा हा, बस माग झाली.
चांदी मग मग
दाखवा आत्या, काय आहे?
अगं कडे आहेत ग.
दाखवा
ह्या का जडशीर ह्याला म्हणतात कडे आणावा भरेव.
दाखवा की, माझ्या लेकराला आणले तर तुम्हीच बघत बसा.
हा. अगं माझं नातू आहे.
चांगले आणले बरं का, बडे मावशीने लय भारी आणले.
सासूबाईचं लय आजीचं लय ध्यान आहे इथं. कोण काय आणतंय, कोण काय आणतंय.
जास्त.
हा बघ ना.
धरा हे पैसे.
वस्तूच आणायची काहीतरी.
वस्तुकाचा काय पैसे कायला काम येते.
ते बरोबर आहे.
ते बरोबर आहे.
कशाला ना कशाला येतेच काम.
हा बघितलं का, असं पेरलं तर उगवत.
ह्यांनी तर लय पेरू पेरून ठेवले नुसतं.
काय म्हणते?
नाही तुम्ही मम्मीला सांगत आहे ना, माझ्या याला टोमणे देऊ देऊन फार येडं केलंय.
चला यावं का आता, निघावं का?
येत आहे वय?
चला बाई, येतो येतो आम्ही.
हो.
हा हा निघा निघा,
या या.
लय वेळ झाला.
जा तू बी आराम कर.
बर बर, ठीक आहे.
आजीबाई चल सांभाळा आता ते.
हा हा ठेवा उचलून आता हे.
रेश्मा, आराम कर आता.
हा हा आरामच करते.
उचला पटापटा.
ते उचल जा, घेऊन जा आतमध्ये ताट उचले मम्मी.
हे राहू द्या, सोडा. हे न्या जा, ते ते न्यावा.
का वा त्या ताटाला काय होत होत?
राहू दे, ठेवते मी जपून. हे असं असं ठेवते, सोन्याचं आहे.
हा नाही, तुमच्या हाताने ठेवा आतमध्ये, माझ्या ह्याच्याच काय घेऊनच जाणार आहे घरी.
काय म्हणती?
काय नाही,
राहू दे, ठेवते माझ्याकडं.
माझ्याकडे द्या तर.
अगं राहू दे रेश्मा, मी ठेवीते जिथली तिथं. करदुडा बांधायचा सव्वा महिना झाल्यावर. कधी येते तुझी बहीण?
कोमल कधी येते? हा ना, तेच ना, तेच वाट बघू राहिली. येईनच आता, अशी उड्या मारतच येईन.
अहो इकडे रे, उचला ना. काय करतात तिथं वाढून? एक नेलं सामान 12 महिन्यांनीच उचलायचं. उचला पटापटा.
मम्मी काय करते?
हा, सामान उचलत चाललंय तिचं आणि काय, आणि तुझा काय टाइम आहे का यायचं होय?
बाई, लेकरू बाळे घरी, काम बी आवरून निघावं लागत आहे. असं सोडतात काय मोकळं कोणी? निघले न लगेच आहे का नाही आत्या?
हिचं दरवेळेस तेच आहे.
हा, बरोबर आहे तिचं.
काम बी आवरावं लागतं का नाही हो?
सांगा जरा समजून.
हिला काय झालंय?
कपडे चोपडे धुवून आले काय?
काय झालं बेटा? अरे बापरे, कशी करी ती.
झोपायचा टाइम झाला अगं तिचा, त्यामुळं.
अरे बापरे, तुम्हाला तर ओळखायला लागली लगेच.
हो बाई. हा मग.
काय?
इटल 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 इटल.
हा, विठ्ठल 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 विठ्ठल, दमली बाई मी.
अगं बाय ग, हुशार आहे.
किती हुशार झाली पोरगी.
आजी म्हण बरं, आजी.
आजी म्हणते होय आता.
बरी आहे ना तू? तब्येत कशी?
बरी आहे आता बाई. होय बेटा.
जाते का आजीकडे?
अय
जा बरं, जा थोडा वेळ जरा मला मोकळं कर.
अगं बाया, अगं बाई, आमचं झोपलंय,
अगं लय परेशान करते ती.
मम्मी, कोमल आली.
आमचं झोपलंय. या या.
पाणी बिणी आण ना बाई, मम्मीला तहान लागली मला.
कुठं गेल्या? असे आत गेले की आतच बसत आहेत. डुग डुग.
लय शान झाले डोगू. धर बाई, पाणी घे. दे. हे हो, पिलू.
हा, बघितलं का नानीला कशी ओळखी ती?
हा, आपलं ओळखीन असंच.
मग बस खाली, इकडं बस, इकडे येऊन तिकडं का म्हणून चालली घरात?
बाई नानी ती नानी असते बाई, नानीसाठी लय जीव तुटतो नानीचा.
सासा काय जीव लावित नाहीत काय? हा, नानी जीव लावी ती, बघितलं का?
मस्त लावायचं.
असं थोडं ना, सासूचं जास्त असते उलट.
हा मग.
मग
सोडू का खाली?
आपलं असतंय ते बिजकार पाहुणे आहेत ते, घडीभर राहायचे आणि 12 महिने गप व्हायचे.
मम्मी जा का तेवढी गाडीतली किराणाची पिशवी घेऊन ये.
अगं माझ्या सासूचा किराण्यावर डोळा नाही, मेन वस्तूवर डोळा आहे. ती कुठे सांग आधी.
हे बघ या पिशवीत आहे.
आता पिशवी सारखं इकडं. थांबा ना, थांबा तर. हे पिशवी देऊन जा मला, लय मस्त आहे. हेच आहे का?
हा तीच आहे.
दाखव.
मला खोलू द्या की, मम्मीला येऊ द्या. ए मम्मी, आण लवकर पिशवी.
बघू ते काय आणलंय ती.
येऊ द्या की मम्मीला, सगळ्यांसमोर खोलायचं असतंय.
आवडलं माझ्या बाबाला पिशवी.
किराणा.
हा, राहू दे.
बस मम्मी.
बस इथं.
कोमीने काय आणलंय बघू ना.
काय आणलंय ग?
तेच ना, तुझ्यासाठी बसलोय खोलायला. हे बघ, खोलू का कोमे?
हा खोल लवकर.
चांगली गोष्ट आहे. नाही तर मग सासू टोमणे देऊ देऊ नाही तर मला घायल करायची.
कळतं मला.
हा.
रेशमे, चैन खोलती का नाही?
खुलती ना आत्या. घुसता का? कसं आहे, कसं आहे, भारी आहे ना?
अगं बाया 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 बाया.
सोन्याची अंगठी. वा कोमे, तुझा तीर मारला, बोलायला जागा नाही ठेवली. हेच पाहिजे होतं मला.
काय?
चांगलं आणलं म्हणलं, मी तर लय म्हणत होत्या इकडून तुझ्या माहेरकडून काय.
जरा टणक आणायची ती टणक.
एवढी भारी आणली टणक, सोनं गेलंय आभाळाला टेकलंय सोनं. कोणी सोन्याचं आणीत नाही आता लवकर.
नाही म्हणजे लय मोठा होऊस तर बोटात आली असती म्हणलं.
1,45,000.
येईन येईन, तेच म्हणलं येईन ती बरोबर.
लय मोठी आहे ती, काढून बघ ना. ते असं वरून तू बघा, तिचं बोट बघ किती मोठी आहे ती, बारकी आहे का?
इकडं बघा एवढी मोठी हाई.
मम्मी.
पाताळ आहे पाताळ.
मम्मीला दाखवा, पाताळ नाही.
बघा.
नाही बाई, तुझ्या सासूला पसंतच येणार नाही, किती भारी आणलं ते.
हा, असंच असतंय.
हा.
चांगले नाही.
सासूला पसंत येत नसतं कधी.
आता मी काय म्हणलं, बघितलं का रेश्मा? चांगलं बाया बाया म्हणलं, मोठ्याने म्हणलं बाया बाया.
1,45,000 सोनं आहे आत्या, कमी नाही.
हा ना, इकडे मी ठेवी ते.
राहू दे ना, मी ठेवते. आणि इकडे ते झाकण.
भारी आहे ना मम्मी?
लय भारी.
हा बघा हे.
मस्त आहे.
बघितली का?
धराय पाकिट. हा मम्मी, ठेवाय सगळं आतमध्ये ठेवून
उचला आता हे पटापटा.
आत्या, मी काय करते आता?
जा आराम कर थोडा.
नाही, आराम कसला आता, दूध पाजावं लागन. डॉक्टरनी सांगितलंय टायमावर पण दूध पाजायचं असते, त्याच्यामुळे त्या गोष्टी. वय लात मारला असतं त्या पोरीनी. कोमे, एक काम कर तू.
शानी आहे ती.
तू एक काम कर आता, चांगला आराम कर आणि आजच्या दिवस थांब. काय जायची घाई नको करू.
असली गाय तर जाऊ दे ना, तिची सासू बी तिला ठेवीत नाही.
त्यांच्या सासू मसले चांगली आहे बाई. होय कोमे, तुझी सासू सांग.
मी काय लाता मारिते होय रेशमी?
आत्या सांगते तिची सासू चांगली हाय.
उचला ये पटापटा.
बाय सोना, आ तुला उचलू नाही शकत बाई. अगं ऐक ना, टाके लय दुखत होते बाई माझे.
दुखणारच आहे थोडा दिवस.
त्याला काय होतंय?
15.
अयो, हे बघा, शिंक म्हणलं तर म्हणजे लय दुखत आत्या, काय खरं.
जा उठ.
आराम कर.
उठ.
लय वेळची बसली तू.
उठ.
हो ना, लय वेळची बसले अगं.
अगं लय आलते शेजारच्या पाजारच्या, त्या बिबे ताई त्या ना आलत्या. ती माझी चुलत बहीण आलती.
बरंच किराणा.
आमच भरलंय सगळं. कोणी कोणी मध्ये तर मध्ये मध्ये एक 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 येऊन येऊन देऊन जातय.
लय मोठं येतंय.
हा.
परत फोन आला, दुसरी एक बहीण यायची माझी.
ए बर चल ग, मी आतमध्ये पडते थोडस, ये तू आत.
उठ, जा ग तू त्या पोरीला घाल खाऊ काय.
ऐक.
खाऊ घालावं लागेल, भूक लागली तिला, बिस्किट खावी.
मम्मी.
रेशमे, तू चप्पल नाही घातली?
नाही, सॉक्स घातलेत.
ये मम्मी, धर गं हिला.
सगळं घेऊन जा आतमध्ये, तर ते आलडन सासू हं. व्यवस्थित सगळं घे.